Solapur शहरात दमाणीनगर येथे 1922 साली इंग्रजांनी बांधलेला रेल्वे ब्रिज आज पहाटेपासून मरीआई चौक ते भैया चौक या ठिकाणी पत्रे मारून वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. महापालिका आणि पोलीस खात्याने सुचवलेले पर्यायी मार्ग अरुंद असल्यामुळे वाहतुकीची समस्या जाणवू लागली आहे. मरीआई चौकातून शेटे वस्ती येथीलअरुंद रेल्वे बोगद्यातून ये- जा करण्यासाठी बुधवारी सकाळपासून मोठी गर्दी झाली. या ठिकाणी शहर वाहतूक शाखेचे पोलीस देखील नियुक्त केले आहेत. जुना हिरज नाका तसेच निराळे वस्ती या दोन्ही मार्गांवर खड्डेच खड्डे पडले आहेत आणि महापालिकेने हे खड्डे अजूनही बुजवले नाहीत, हे दुर्दैव.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर 5000हून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या. शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेड, मुरारजी पेठ, सेवा सदन शाळेसमोर, Solapur. संपर्क 7447745500 आणि 7447745501.